नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खबरनामा न्यूजमध्ये, जिथे मिळतात खऱ्या आणि थेट बातम्या. आजची खास बातमी संपादक नरेंद्र काळे यांच्या संपादनातून. पाहूया नेमकं काय घडलं.
नमस्कार, मी ॲडव्होकेट माणिक शिंदे, कोल्हापूर जिल्हा शेतकरी संघटना अध्यक्ष. मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी घनदाट असं जंगल आहे आणि घनदाट असं जंगल असल्यामुळं वातावरण अत्यंत आल्हाददायक आणि तापमान हे अत्यंत कमी आहे. या पृथ्वीतलावर सध्या मोठ्या प्रमाणामध्ये कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढलेलं आहे आणि कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढल्यामुळं तापमानात वाढ झालेली आहे. या पृथ्वीतलावरील तापमान कमी करायचं असेल तर या पृथ्वीतलावर झाडांची संख्या वाढली पाहिजे आणि झाडांची संख्या कधी वाढेल तर त्यासाठी शेतकऱ्यांना कार्बन क्रेडिटचे पैसे दिले पाहिजेत. जगाच्या पातळीवर विकसित राष्ट्रे आपण जो कार्बन डायऑक्साईड सोडतात तो कार्बन डायऑक्साईड घेण्यासाठी काही राष्ट्रांना हा कार्बन क्रेडिटचा निधी हा दिला जातो आणि तो निधी शेतकऱ्यांना मिळणे अत्यंत गरजेचे आहे. जर कार्बन क्रेडिटचे पैसे शेतकऱ्यांना मिळाले तर निश्चितच शेतकरी आपल्या शेतातील झाडे कधीही तोडणार नाही किंवा त्या झाडांच्यामध्ये वाढ करेल आणि शेतकऱ्यांनी झाडे वाढवली तर निश्चितच या जगाचं तापमान कमी झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं अशा भारतातील सर्व शेतकऱ्यांना कार्बन क्रेडिटचे पैसे देणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि सरकारनं त्या शेतकऱ्यांना कार्बन क्रेडिटचे पैसे द्यावे अशी माझी सरकारला विनंती आहे. धन्यवाद.